की तुझी स्कूल कोणती होती CBSE?
Vijaya convent.
Vijaya Convent, okay. CBSE school होती.
हो.
मग तुला आता किती पर्सेंट मिळाले टेन्थला?
90%.
अरे वा, व्हेरी नाईस, खूप छान.
आधी मी कोचिंग लावली होती, पण मला कळलं की माझी सेल्फ स्टडी होत नाही आहे बिलकुल.
करेक्ट.
आणि मग दिवाळीनंतर कोचिंग मी बंद केली आणि
ओके. आफ्टर दिवाळी तू ट्युशन म्हणजे बंद केली का?
हो.
क्लासेस बंद केले?
टोटली, टोटली.
ओके. अरे बाप, बढिया. आणि मग नुसतं सेल्फ स्टडीच्या माध्यमातून स्टडी केला आहे.
हो.
वा, व्हेरी नाईस.
घरचा अभ्यास खूप इम्पॉर्टंट आहे. Self study is very important आणि ट्युशनपेक्षा I think की सेल्फ स्टडी करायला पाहिजे.
बिलकुल.
जेव्हा मी ओपन बुक टेस्ट द्यायची तेव्हा माझं चॅप्टरचं रीडिंग व्हायचं आणि मग जेव्हा की एक्झाममध्ये चॅप्टरचा आतून जर काही क्वेश्चन आले तर ते मला यायचे.
अरे वा, फ्री लाईव्ह एक्झाम घेतल्या होत्या, त्या एक्झामचा तुला काय फायदा झाला तुला?
हं. त्या एक्झामनी माझी प्रॅक्टिस झाली, माझी रायटिंग स्पीड वाढली, माझं पेपर प्रेझेंटेशन चांगलं झालं.
अरे वा, चला. आणि जिनियस घ्यावं का या संदर्भात काय सजेस्ट करशील?
मला असं वाटतं की त्यांनी जीनियस नक्कीच घ्यावं, कारण की त्यांनी मला खूप हेल्प झाली आहे माझ्या स्टडीजमध्ये.
नमस्कार, आपल्यासोबत आज आहे रुजुला आणि रुजुला हिने 10वी शालांत परीक्षेमध्ये बोर्ड एक्झाममध्ये CBSE मधनं अतिशय छान पर्सेंटेज मिळवलेले आहे आणि वर्षभर जिनियसच्या माध्यमाने रुजुलाने स्टडी केलेला आहे. त्याबद्दल आमच्या संपूर्ण जिनियस परिवाराच्या टीमतर्फे तुझं मनापासून खूप खूप अभिनंदन, तुझं आणि तुमच्या परिवाराचं सुद्धा. आणि तुम्ही आज इथं आला, तुमचा वेळ दिला, त्यासाठी सुद्धा मनापासून धन्यवाद. आज थोडं आपण हे जाणून घेऊया की रुजुलाने नेमकं जिनियसच्या माध्यमाने, सेल्फ स्टडीच्या माध्यमाने कसा अभ्यास केला आणि 10वी शालांत परीक्षेमध्ये नियर अबाउट 90% तिने मिळवलेले आहेत. त्या माध्यमाने थोडं जाणून घेऊया की रुजुलाचा अभ्यास कसा होता. Rujula, चला,
First of all thank you sir. आधी मी कोचिंग लावली होती, पण मला कळलं की माझी सेल्फ स्टडी होत नाही आहे बिलकुल.
करेक्ट,
आणि मग दिवाळीनंतर कोचिंग मी बंद केली आणि मग सेल्फ स्टडीमध्ये जिनियसनी मला खूप हेल्प केली.
ओके. अरे वा, व्हेरी गुड.
जसं की पेपर पॅटर्न.
म्हणजे एक विचारायचं रुजुला मला की आफ्टर दिवाळी तू ट्युशन म्हणजे बंद केली का?
हो.
क्लासेस बंद केले?
टोटली, टोटली.
ओके. अरे बाप, बढिया. आणि मग नुसतं सेल्फ स्टडीच्या माध्यमाने स्टडी केला आहे.
हो.
वा, व्हेरी नाईस. बरं, त्याच्या आधीचा तुझा परफॉर्मन्स आणि त्याच्यानंतर तुला काय बदल वाटला?
मला मार्क्समध्ये तर फरक वाटलाच आणि माझे बाकी जसे की स्पीड, रायटिंग स्पीड आणि पेपर प्रेझेंटेशन त्याच्यात खूप बदल आला.
ओके, बरं, व्हेरी गुड, चालेल, खूप छान. आता बघ, बऱ्याचदा काय होतं, मुलं शाळेत जातात आणि क्लासलाही जातात आणि ह्या दोन्ही ठिकाणी पॅक होतात आणि घरी अभ्यास करत नाही. अशा मुलांना तू काय सांगशील की त्यांनी घरचा अभ्यास करावा का?
हो, घरचा अभ्यास खूप इम्पॉर्टंट आहे. Self study is very important आणि ट्युशनपेक्षा I think की सेल्फ स्टडी करायला पाहिजे.
बिलकुल. आणि बघ, त्याच्यासोबत जर मग जिनियसची साथ असेल तर अधिक चांगला फायदा होईल की नाही?
हो.
येस.
नक्की. चला, म्हणजे तो एक फायदा होतो. आता अधिक एक तुला छोटंसं विचारायचं, बघ, काय होतं की जेव्हा तू ओपन बुक टेस्ट पेपर सोडवायची आणि पेपर सोडवायची, त्या पेपरचा तुला फायदा नेमकं तुझ्या याच्यामध्ये काय काय झाला तुला?
जेव्हा मी ओपन बुक टेस्ट द्यायची तेव्हा माझं चॅप्टरचं रीडिंग व्हायचं आणि मग जेव्हा की एक्झाममध्ये चॅप्टरच्या आतून जर काही क्वेश्चन आले तर ते मला यायचे.
अरे वा, व्हेरी गुड. म्हणजे तो एक तुला चांगला फायदा झाला.
हं.
आणि मला एक सांगायचं की जेव्हा ऍक्च्युली काउन्सिलिंग तुझ्याकडे व्हायची, काउन्सिलर यायचे, त्याचा तुला काय फायदा झाला तुला?
जेव्हा माझ्याकडे काउन्सिलर यायचे तेव्हा त्यांनी माझे वीक पॉइंट्स मला सांगितले आणि मग ते इम्प्रूव्ह केले.
वा, व्हेरी गुड. प्रत्येक दिवशी इम्प्रूव्ह करत गेली. पण तू सेंटरच्या एक्झाम दिल्या असतील, आपण ज्या प्री लाईव्ह एक्झाम घेतल्या होत्या, त्या एक्झामचा तुला काय फायदा झाला तुला?
हं. त्या एक्झामनी माझी प्रॅक्टिस झाली, माझी रायटिंग स्पीड वाढली, माझं पेपर प्रेझेंटेशन चांगलं झालं.
अरे वा, चला तुला एक विचारायचं, तुला सांगायचं आहे की मोर दॅन काय होतं की मुलं जो घरचा अभ्यास आहे, म्हणजे जिनियसच्या माध्यमातून जो मी तुला सांगतोय, याचा फायदा मुलांना काय होऊ शकतो, म्हणजे थोडंसं एका ह्याच्यात तू काय सांगशील?
म्हणजे जसं की आता कोणाचे कमी मार्क्स येत असेल तर मग त्यांचं वीक पॉइंट नोटीस होतील, मग ते इम्प्रूव्ह होतील आणि त्यांची writing speed, paper presentation, paper pattern हे सगळं त्यांना कळेल आणि इम्प्रूव्हमेंट होईल.
करेक्ट करेक्ट, हां, इम्प्रुव्हमेंट होतं. बरं, तू आता जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना त्यांनी जिनियस घ्यावं का या संदर्भात काय सजेस्ट करशील?
मला असं वाटतं की त्यांनी जीनियस नक्कीच घ्यावं, कारण की त्यांनी मला खूप हेल्प झाली आहे माझ्या स्टडीजमध्ये.
चला, आणि तुला आताच नाही, तुला भविष्यात सुद्धा या सेल्फ स्टडीचा नक्कीच फायदा होईल तुला, कारण की या माध्यमानं आपण जेव्हा पुढे जातो तर नक्कीच आपलं अचिव्हमेंट होतं. तुला पुढील भविष्याकरता सुद्धा आमच्या संपूर्ण जिनियस परिवारातर्फे, जिनियस टीमतर्फे खूप खूप शुभेच्छा. चला, best of efforts.
Thank you.